राज्यातील कुष्ठरोग निर्मूलनाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राज्यस्तरीय समिती स्थापन केली जाणार आहे. या समितीत या क्षेत्रात कार्यरत तज्ज्ञ, डॉक्टर, स्वयंसेवी संस्था आणि व्यक्तींचा समावेश असणार आहे. ही समिती दर 3 महिन्यांनी आपला अहवाल राज्य सरकारला सादर करणार असून तिच्या शिफारसींमुळे कुष्ठरोग निर्मूलनाच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल असा विश्वास आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानभवनात झालेल्या बैठकीत व्यक्त केला. कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाचं राज्यस्तरावर योग्य निरीक्षण होण्यासाठी आरोग्य सेवा आयुक्तांच्या नेतृत्वाखाली एक स्वतंत्र समिती देखील स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती शहरी, ग्रामीण आणि शालेय स्तरावरील रुग्ण शोध मोहीम, उपचार तसंच पुनर्वसन यासाठी कार्यपद्धती निश्चित करेल आणि राज्यभरातील कामकाजाचं मार्गदर्शन करेल असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत राज्यातील स्वयंसेवी संस्थांनी अनुदान वाढीची मागणी मांडली. हे अनुदान वाढवून 6,000 रुपये प्रति खाटा करण्याचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागानं तयार करून वित्त विभागाकडे सादर केला असून लवकरच तो राज्य मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे अशी माहितीही आरोग्यमंत्र्यांनी दिली. संगीत नाटकासाठी 25% सवलतीच्या दरात.